नमस्कार, Pranita रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज एकदम लुसलुशीत असे मेथीचे पराठे बनवलेले आहेत. रोज रोज भाकरी किंवा चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हे मेथीचे पराठे असे बनवू शकता. आणि आता मेथीचा सीझन आहे त्यामुळे मेथी भरपूर प्रमाणात भेटते. चला तर मग पाहू ही मेथीचे पराठे मी कसे बनवले ते. मेथीचे पराठे बनवण्यासाठी मी एकदम फ्रेश अशी मेथी घेतलेली आहे. ही साफ करून धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे आणि मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर पहिले मी चिरून घेते, एकदम बारीक बारीक अशी चिरून घेते. इथे कोथिंबीर एकदम बारीक चिरून झाल्यानंतर मेथीसुद्धा मी एकदम बारीक बारीक चिरून घेते. मेथी ही एकदम बारीकच चिरायची, नाहीतर पराठे बनवते वेळेस मेथीचे देठ बाहेर येतात, म्हणून मेथी ही एकदम बारीकच चिरायची. इथे मी पीठ भिजवण्यासाठी एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मेथी आणि कोथिंबीर बारीक चिरलेली घातलेली आहे. इथे मी पराठ्यामध्ये घालण्यासाठी हिरव्या मिरच्या, अद्रक आणि लसूण घेतलेला आहे. त्याची पेस्ट करून घेतली आणि ती घातलेली आहे. तुम्हाला जेवढ्या मिरच्या हव्या असतील तेवढ्या तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा जिरे घातलेले आहे, अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी सफेद तीळ घातलेले आहे. तिथे मी दोन चमचे घातलेले आहेत. तुम्हाला जेवढे हवे आहेत तेवढे तुम्ही घालू शकता. नंतर मी एक चमचा मिरची पावडर घातलेला आहे, एक चमचा धनाजिरा पावडर घातलेला आहे, एक चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे दोन वाट्या घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. त्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन चमचे बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे मी एक सिक्रेट गोष्ट ह्याच्यामध्ये घालणार आहे, ती म्हणजे बटाटा. इथे मी एक बटाटा बॉईल करून घेतलेला आहे आणि तो बटाटा मी याच्यामध्ये किसून घालते. इथे बटाटा घातल्यामुळे पराठे एकदम लुसलुशीत होतात. अगदी तुम्ही दोन दिवस जरी ठेवलेत तरी ते एकदम मऊ लुसलुशीत होतात, म्हणून त्याच्यामध्ये बटाटा तुम्ही घालाच. जर तुमच्याकडे बटाटा नसेल किंवा तुम्हाला बटाटा नाही घालायचा आहे तरीसुद्धा हे पराठे असे सुद्धा केले तरी हे छान होतात. आता हे सर्व पीठ आणि बटाटे मी मिक्स करून घेते. पहिले हे पीठ मी सुकंच मळून घेते, कारण मेथी आणि कोथिंबीरला पाणी सुटतं, त्यामुळे मी अगोदर सुकं पीठ मळून घेते. नंतर याच्यामध्ये मी जेवढं लागेल तेवढंच पाणी घालते, कारण अगदी कमी पाणी घालूनच भिजवायचं, कारण भाज्यांना परत पाणी सुटतं, त्यामुळे याच्यामध्ये थोडंच पाणी घालून याचा पिठाचा घट्ट गोळा भिजवून घ्यायचा. इथे मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. इथे पराठ्याच्या पिठाचा घट्ट असा गोळा भिजवून घेतलेला आहे. वरून मी थोडंसं तेल लावते आणि परत थोडंसं मळून घेते, म्हणजे हे पीठ छान मऊ होईल.
हे पराठ्याचं पीठ भिजून तयार झालेलं आहे. मी आता हे पीठ दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवते. इथे दहा ते पंधरा मिनिटे झालेले आहेत. ह्या पिठाला छान असं भिजलेलं आहे. याचे मी असे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. इथे मी एका डिशमध्ये सुकं पीठ घेतलेलं आहे पराठ्याला लावण्यासाठी. इथे मी एक गोळा घेतलेला आहे आणि त्याला सुकं पीठ लावून हा पराठा मी थोडासा लाटून घेते. इथे थोडासा पराठा लाटल्यानंतर त्याच्यामध्ये मी तेल लावते. आतून असं जसं आपण चपातीला तेल लावतो तसं मी तेल लावून घेतलेलं आहे आणि ह्या पिठाची मी अशी घडी घालून घेते. नंतर वरती मी थोडं सुकं पीठ लावते आणि याचा मी पराठा लाटून घेते. इथे हा पराठा मी चपातीसारखं तेल लावून घडी घालून लाटलेला आहे. जर तुम्हाला बिना तेल लावता सुद्धा लाटला तरी हा छान होतो. पराठे लाटते वेळेस ह्या पराठ्यांना थोडं सुकं पीठ जास्तच लागतं, कारण मेथी घातल्यामुळे ह्याला पाणी सुटलेलं असतं. इथे हा गोल छान असा पराठा लाटून झालेला आहे. मी हा डिशमध्ये काढून घेते. आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने एक पराठा बनवून दाखवते. इथे याला सुद्धा मी आतून तेल लावून याची घडी घालून घेते. जशी आपण पहिल्या पराठ्याला तेल लावून घडी घातली तशीच मी ह्या पराठ्याला सुद्धा घडी घालून घेते. या पराठ्याची मी जशी घडी घातलेली आहे तसाच मी हा पराठा लाटून घेते. म्हणजे मला हा पराठा ट्रँगलमध्ये बनवायचा आहे, तर मी सरळ असाच लाटून घेतलेला आहे. इथे हा पराठा लाटते वेळेस थोडासा क्रॉस जातो, पण तुम्ही अगदी व्यवस्थित करू शकता किंवा जर नाहीच झाला तर तुम्ही असं सुरीने ट्रँगल आकारात सुद्धा कट करू शकता. इथे हा मी छानसा बनवून झालेला आहे. इथे मी दोन प्रकारचे दोन बनवलेले आहेत, एक गोल बनवलेला आहे आणि एक ट्रँगलमध्ये बनवलेला आहे. हे पराठे भाजण्यासाठी मी एक तवा ठेवलेला आहे आणि इथे तवासुद्धा गरम झालेला आहे. मी पहिला हा गोल पराठा भाजून घेते. इथे मेथीचा पराठा मी भाजण्यासाठी तूप घेतलेला आहे. तुम्ही तेल लावू शकता किंवा बटरसुद्धा लावू शकता. मी इथे दोन्ही साईडला छान असं तूप लावून मी हे पराठे शेकून घेते. जेव्हा आपण पराठे लाटतो तेव्हा सुकं पीठ भरपूर लावलेलं असतं, पण भाजते वेळेस आपण तूप किंवा तेल लावतो तेव्हा हे सुकं पीठ पूर्ण ओलं झालेलं असतं आणि मग छान असे हे पराठे तेलकट होतात. पराठे बनवताना तुम्ही एकदम सर्व पराठे एका डिशमध्ये बनवून ठेवू शकता, कारण ह्या पराठ्यांना सुकं पीठ जास्त लावल्यामुळे ते चिकटतसुद्धा नाहीत आणि भाजते वेळेस हे पराठे एकदम फुल फ्लेमवरती भाजायचे असतात, त्यामुळे एकदम लाटून ठेवले तर हे पटापट भाजून होतात. इथे हा पराठा आता छानसा भाजून झालेला आहे. दोन्ही साईडून असा छान भाजून घेतलेला आहे. नंतर मी आता हा दुसरा पराठा बनवलेला तो ट्रँगलचा आहे तो सुद्धा भाजून घेते. मी जसा पहिला सेम प्रोसेसनं भाजला तसाच मी ह्याला सुद्धा तूप लावून दोन्ही साईडला हा भाजून घेते.
इथे हा दुसरा पराठासुद्धा भाजून तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी हे सर्व पराठे बनवून घेते. इथे माझे सर्व पराठे बनवून तयार झालेले आहेत. इथे त्या पिठापासून माझे दहा ते बारा पराठे बनवून तयार झालेले आहेत. इथे मी एका पराठ्याची तुम्हाला घडी घालून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती लुसलुशीत झालेले आहेत हे पराठे, एकदम सॉफ्ट झालेले आहेत. याच्यामध्ये बटाटे घातल्यामुळे हे पराठे एकदम सॉफ्ट होतात. इथे ह्या पराठ्यासोबत मी इथे हिरवी चटणी केलेली आहे, ती घेतलेली आहे. किंवा तुम्ही हे पराठे सॉससोबत सुद्धा खाऊ शकता किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. रोज रोज भाकरी किंवा चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही जेवण म्हणून हे पराठे बनवून खाऊ शकता किंवा नाश्त्याला सुद्धा बनवून खाऊ शकता. लहान मुलांना टिफिनला सुद्धा बनवून जर दिले तर लहान मुलं टिफिन अगदी आवडीनं खातील. जर तुम्ही प्रवासात कुठे बाहेर चालला असाल तर हे पराठे बनवून जर नेले तर हे पराठे दोन दिवस अगदी सॉफ्ट राहतात. मग नक्की बनवाल ना मेथीचे पराठे, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेले आहेत. चला तर मग पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मस्त खा, मस्त रहा.